नमस्कार, रामकृष्ण हरी महाराष्ट्र. बऱ्याच जणांचे मेसेज आले, मी वास्तुतज्ञ, ज्योतिषतज्ञ, अंकतज्ञ हे नेहमीच सांगावं लागतं, हे मोठं आश्चर्य आहे. तर ब दोन तीन दिवसापासून सतत येणारे मेसेज की जर पितरांची तीथ सापडत नसेल तर काय करायचं. हा नवीन व्हिडिओ आहे बरं का, लक्षात घ्या, सर्व पितरीसाठी बनवलेला व्हिडिओ आहे मी हा. तर आता पितरांची जर तीथ सापडली नसेल तर एक तर सर्व पितरीला घास द्या. बरेच जण काय करू राहिले, कोणाचं प्रतिपदेला, कोणाचं दुसरे द्वितीया, तृतीया, चतुर्थीला, असे ज्यांचे पितरांचे उपास करू जेव घालण्याची किंवा पितृतिथी येत होती तेही लोक आता एकादशीला, प्रदोषला म्हणजे द्वादशीला, त्रयोदशीला येऊन विचारू राहिले. तर आता अशा वेळेस काय करणार आहे, ऑलरेडी तीथ हातातून निघून गेलेली. आता जी तीथ दिलेली ती तुम्ही अगदी लिहून ठेवा किंवा मग परत पुढच्या वर्षी पितृपक्ष लागण्याच्या आधी किंवा गणपतीतच विचारून घ्या. आता पितृपक्षाच्या शेवटच्या दिवशी तुम्ही काय कराल, आता परत उपास करू भेटतोच असं नाही आहे, आणि भेटेल तर अतिउत्तम. आता भेटेल तर वडील वारलेलाच पाहिजे ही आपली एक पहिली आलेली चालत आलेली परंपरा आहे, पण आता तसं भेटेलच असं नाही आहे. तर ना एखादा ज्याला खरंच भूक लागलेली गरीबाला, त्याला पोटभर घरी बोलून जेवायला द्या. त्याच्या आधी ठरल्याप्रमाणे ताट भरलेली गाईला म्हणजे त्याच्यावर भाज्या खूप कमी टाका, तेलकट वडे खूप कमी टाका, ब जो आपण होलचा वडा, भोकाचा वडा म्हणतो तो खूप छोटासा करा, तो टाका. पोळी फक्त जाडशी करा, तुपाची धारही कमी टाका, कारण गाईला वास तो सहन होत नाही आणि तिच्या पोटाला त्रास होऊ नये. त्या दानाचा काहीच उपयोग नाही की ज्याने दुसऱ्याला त्रास होणार असेल, असं दान बिलकुल करू नये. तर त्याच्यामुळं जाडशी पोळी सांगितल्याप्रमाणे दोन तीन पोळ्या जरा एक्स्ट्रा न्या, कारण जास्त गाई असेल तर ते द्या. हां, आता हे तुमचं झालं घास देण्याची परंपरा. आणि सकाळी आमंत्रण द्यायचं असतं नियमाप्रमाणे. थोडे तांदूळ हातावर घ्या, पाणी घ्या, एक सुवर्णपत्र ज्याला तुळशीपत्र म्हणतो, पिवळं तुळशीपत्र जे सुकलेलं असतं, थोडं वाळलेलं असतं ते घ्या आणि तुळशी वृंदावनापाशी ते तांदूळ टाका आणि थोडं पाणी शिंपडा आणि सांगा की या, आज तुम्हाला आमंत्रण आहे. माझ्या पितरांना आता आमंत्रण आहेच, पण ज्यांना कोणी घास देणार नसेल आणि ते पृथ्वी तलावर आता आलेले असेल पण त्यांना आमंत्रण असेल, त्यांनीसुद्धा माझ्याकडे यावं असं आव्हान करा आणि तेही पित्र आपल्याकडे येतात हे लक्षात ठेवा. मी मागे सांगितल्याप्रमाणे आपल्या आजूबाजूला कोणी आत्महत्या केलेली असेल, ते लोक घर सोडून जर गेलेले असेल, भाड्याच्या घरात राहत असतील, तर ते पित्र ज्या जागेत आत्मा गेलेले आहे त्या जागेच घोटाळत असतं हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे त्याला सगळ्या अतृप्त योनीतील आत्म्यांना आव्हान करून त्यांना जेवायला या असं सांगणं गरजेचं आहे. हां, आता परत मी सांगते की हा स्वयंपाक करताना फार सुगंध यावा या स्वयंपाकाचा, कारण पित्र वासाचे भुकेले, ते काहीही खात नाही, ते जरी खात असतील तरी मुंग्यांच्या पक्ष्यांच्या रूपात खातात. म्हणून सगळ्यात पहिले तांदळापासून आपण सकाळी सुरुवात करतो.
आपल्या गच्चीवर नैवेद्य ठेवावाच, पण सगळ्यात पहिले अग्नीला नैवेद्य देणे फार गरजेचे आहे. आपल्याकडे त्याला थोडं अग्निहोत्र म्हणतो किंवा अग्निपित्र म्हणतो, त्याला थोडंसं पितरांचा होम पण आपण म्हणतो. तर ब रानशिनी गौरी लागते त्याला. रानशिनी म्हणजे न थापलेली, आपण जे शेण जमा करून गौऱ्या थापतो त्या नाही, आपल्याला गाईची डायरेक्ट जो शेण पडलेला असतो ती रानशिनी गौरी असते. भेटली तर ठीक, नाही भेटली तर थापलेली गौरी कुठूनही भेटते, तेही भेटेल तर ठीक, नाही तर काड्या कुड्या आणि जाडशी पुष्टे आपल्या घरामधले आणि एखादा लाकूड वगैरे प्लाउडवाल्याकडे आपल्याला भेटतं, त्याच्या छोट्या छोट्या कपच्या वेचून आणा. आणि नसेल तर मग आपल्याला जे सेंटरिंगचे काम करतात बिल्डर लोक, त्यांच्याकडेही त्या कपच्या भेटतात आपल्याला, त्या घेऊन या. आणि गावठी तूप आणा. मेन म्हणजे तुम्ही डालडा तूप घेतात ते नको आहे आपल्याला. तो अग्नी पेटवा, भरपूर तुपाची धार टाका, कारण तुपाचा वास हा खूप शुद्ध आहे. कारण एकतर गायच ही शुद्ध आहे, नंतर तिचं दूध शुद्ध आहे, नंतर तिचं दही शुद्ध आहे, नंतर तिचं तूप शुद्ध आहे. तर त्या तुपाची भरपूर धार टाका आणि कापराने तो अग्नी पेटवा. कापूर टाका आणि कापराने कापराच्या चार पाच वड्या टाका आणि तो धगधग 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 पेटल्यानंतर नियमाप्रमाणे ज्या व्यक्तीला तुम्ही उपास करू म्हणून जेवू घालणारे त्याचे वडील जर वारलेले असतील तरच त्याच्या ताटातला घास काढा, अन्यथा गाईला जे ताट भरणार आहात त्याच्यातला घास काढा. आणि त्या अग्नीवर परत एकदा कापराचा वास गेलेला असू द्या आणि परत एकदा दोन चार चमचे धार टाका, अग्नी धगधगू द्या आणि मग तो जो घास असणार आहे पित्राचा तो कृपया तुम्ही पितरांना तो घास अर्पण करा, त्या अग्नीवर ठेवा. प्रचंड सुंदर सुगंध येतो, खूप सुंदर सुगंध येतो, सुंदर सुंदर सुंदर. आजूबाजूचे सगळे तृप्त पित्र जे असतील, अतृप्त आत्मे असतील ते सगळे तृप्त होतील मी सांगते. कारण त्याला आपण आगारी म्हणतो, आगारी टाकणं बऱ्याच भागांमध्ये, खानदेश भागांमध्ये आगारी अक्षय तृतीयेला म्हणतात आणि आमच्याकडे अक्षय तृतीयेला पण आगारी म्हणतात. म्हणजे निफाड, सिन्नर, येवला, नांदगाव ह्या भागामध्ये आम्ही पितृपक्षात आगारी म्हणतो, आगारीच म्हणतो अग्नीला देताना, तर ती द्यायची आणि अर्धवट तो जळालेला जो घास एखाद्या झाडाच्या बुडाला टाका, म्हणजे तिथं कुत्रं, मांजर, उंदीर, चिमण्या जे काही आपल्याला डोळ्यानं न दिसणारे छोटे छोटे जंतू आहे ते ते खाऊन घेतात तो घास. म्हणजे तो सगळ्यांना पावला, असं होतं हे लक्षात ठेवा. त्या दिवशी थोडं तुळशीला कपभर ताक टाका, ताकाचं पाणी आंबट किंवा एखाद्या झाडाला ते टाका. तर झाडांमध्ये पण ऑक्सिजन लेवल आहे आणि जीव आहे, तर ते पण फार वनस्पतीला ते आंबट ताक भेटतं. म्हणजे पितरांना आपल्याला आंबट, तुरट, खारट, गोड, तिखट असं सगळं लागतं. तर मग हे सगळं भेटतं झाडांना. तुळशीला ताक टाकाच असं नाही आहे, पण टाका जरूर. तुळस फार जोमाने वाढते. त्या दिवशी आपण तुळशीला बी एक तर्पण केलं असं होतं. आता हा झाला पितरांचा व्हिडिओ आणि हा मी सर्व पितरीसाठी बनवला. खूप सारे व्ह्यूज द्या, सबस्क्राईब करा, व्हायरल करा बाबांनो. खूप वेळेस सांगून झालं. आणि दुसरी गोष्ट, तुमचं ना एक रोजचंच रडगाणं असतं. खूप लोक माझ्याकडे येतात. आता ही वस्तुस्थिती मी बोलावी की नाही बोलावी ह्या व्हिडिओमध्ये, नाही बोलायला पाहिजे, पण मी बोलण्याची हिंमत करते. रोज तुम्ही येता आणि रोज रडतात की चांगल्याचं चांगलं होत नाही आणि देवाने जन्मच कशाला दिला आणि आयुष्याचं फार वाटोळं झालं आणि मॅडम हे सगळं चांगलं नाही आहे, आमचं फार वाईट चाललेलं आहे. बाबांनो, सगळ्यात पहिले मनुष्य जन्म दुर्लभ आहे, तोच मिळाला तो खूप छान आहे. आणि रडावं कोणी माहिती आहे का? ज्याला ना डोळे नाही आहे, ज्याला दिसत नाही त्यांनी रडावं, जो लंगडा आहे त्यांनी रडावं, जो मुका आहे त्यांनी रडावं, ज्याचे किडन्या फेले त्यांनी रडावं, ज्याला कॅन्सर आहे त्यांनी रडावं, ज्याचं अर्ध शरीर तुटलेलं आहे त्यांनी रडावं. तो रडत नाही, तो जगण्याचा प्रयत्न करतो, तू का रे बाबा रडतो? आणि दुसरी गोष्ट आहे ना, सुंदर जन्म मिळाला आहे, हा एक गेम आहे, जसं असेल तसं. एखाद्या खेळ खेळाडूला आहे ना बुटं भेटतीलच असं नाही, पण तो फुटबॉल मॅचमध्ये खूप अव्वल असतो. एखाद्या बॉलरला चांगला बॉल भेटेलच असं नाही, पण तो असा गेंदबाज असतो ना, स्पिनर वगैरे, तर बस सगळ्यांचे छक्के सोडतो. तर तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या, जोही जसाही आहे त्या परिस्थितीत जोही जन्म मिळाला त्याचा उपयोग करायचा आहे. परमेश्वराने एक संधी दिलेली आहे आणि मला माझ्या परमेश्वरावर, माझ्या कोचवर खूप विश्वास आहे. त्यांनी जर मला एखाद्या मैदानात उतरलं उतरवले मनुष्य जन्म खेळामध्ये, तर त्यांनी याच्याचसाठी त्याचा प्लेयर उतरवला आहे की माझं प्लेयर मैदान गाजवेल आणि खेळून येईल. आणि जर त्या परमेश्वराने जर मैदानात उतरवलं आहे ना, तर खेळून जा. रोज दुखणे सांगू नका. रोज दुखणे सांगणाऱ्या माणसांना मी करंट म्हणते. पुरुषांमध्ये ही भावना कमी येते, पण स्त्रियांमध्ये खूप कम आहे. कारण सत्तावीस आणि अठ्ठावीस वर्षाची स्त्री किंवा मुलगी सांगते की आज कंबर दुखलं, पाय दुखलं, मान दुखली, डोकं दुखलं, थू ये तुझ्या जगण्यावर.
किती मूर्ख आहेस तू. तू एवढ्या सुंदर शरीराला आत्तापासून इतके रोग लागले. देवाने खूप अनमोल देह दिला होता. एक किडनी जर घ्यायला गेले तर करोडो रुपये मोजले तरी भेटत नाही. म्हणजे कितीतरी करोडोचा देह तुझ्याकडे आणि तू त्याला तसा असा उद्ध्वस्त करते. शपथ सांगते, खूप सुंदर आहे. खूप काही जरी दुखत असेल तर मी देवाकडे कधीच कंप्लेंट करत नाही, कारण हे शरीराचे भोगे हे भोगून जायचे. ही कंप्लेंट करायला मी आलेलीच नाही. देवाने मला एक खूप चांगला प्लेयर म्हणून उतरवलं आणि मला खूप सुंदर या स्पीचवर खेळायचं आहे. ज्या दिवशी मरेल ना त्या दिवशी त्यांनी ना माझं असं हात फैलावून स्वागत केलं पाहिजे की येस, माझा वाघ येतोय आणि इतकं छान मी खेळेन. म्हणजे मी म्हणजे तुम्ही सगळ्यांनीच या स्पीचवर खेळायचे, कंप्लीट करू नका. शकन निशकन कामाला लावा. जो काही काम करत नसेल त्याने घरगुती कामं सोबत शोधा. फार दुपारी झोपू नका स्त्रियांनो. आणि नामस्मरण फार गरजेचं आहे, मुक्तीही फार गरजेची आहे. आणि दुसरी गोष्ट, सगळ्यांचा सन्मान फार गरजेचा आहे. कोणी चुकीच्या नजरेने तुमच्याकडे बघत असेल तर तिथल्या तिथं त्याचा त्याचा काटा मोडायला शिका. कोणी निंदा करत असेल तर त्याला समोर जाऊन सांगा, निंदा करणं बंद कर. तुला मदत करता येत नसेल तर ठीक आहे, पण निंदा करू नको. रिकामे हिजड चाळे छक्के चाळे करू नका. यूट्यूबला बी आणि इंस्टाला बी खूप घाणेरडे प्रकार तुम्ही करू राहिला. व्हॉट्सअपला जाऊन फार सुंदर सुंदर फोटो टाकू नका. रिअली सांगते, उगीचच नियत बिघडवण्याचे कामं करतो आपण. आता ह्या व्हिडिओवर फार आक्षेप होईल, पण फार विचित्र पद्धतीने तुम्ही फोटो टाकता, असं करू नका. दुसऱ्याची नियत वाईट जर करत असेल तर ते बी एक पापच आहे आपलं, आपण करतोय, लक्षात घ्या. एक शारीरिक पाप करतोय, शारीरिक म्हणजे अंगप्रदर्शन करून एक पाप करतोय की समोरच्याची नजर बिघडवतो, हे लक्षात ठेवा. ह्या सगळ्या गोष्टींना लिमिट ठेवा. परत तुम्ही म्हणाले हे असं का? मी सांगितलं ना, माझ्या विचारांमध्ये सतत माई झळकतात. सिंधुताई सपकाळांचे मी फॉलोवर्स आहे किंवा मी त्यांची भक्त आहे, त्या माझ्या देवी आहे. आणि ही देवी आता नऊ दिवस जर कुठे शक्तिपीठांमध्ये खूप देव्या बसत असतील तर माझ्यासाठी मात्र दोन चारच देव्या बसणार आहे. एक आहे त्या अहिल्याबाई होळकर लोकमाता, दुसऱ्या आहे जिजाबाई, तिसऱ्या आहे सावित्रीबाई आणि चौथ्या आहे सिंधुताई सपकाळ. अशा चार देव्या माझ्यासाठी बसतील. एकीने खूप शूरपुत्राला जन्म दिला, एकीने स्त्री असून सगळं राज्याचं रक्षण केलं, जिला अहिल्याबाई होळकर म्हणतो. एक आहे अनाथाची माया आमची सिंधुताई सपकाळ. खूप अशा समाजात जन्माला आली की ज्या समाजाला खूप छोटं समजलं जातं, ज्याची संख्याही खूप कमी आहे. स्वतःच्या आईने पण शिंदे तुझा नवरा तुझ्यावर आरोप करतो म्हणजे त्याच्यात काहीतरी तथ्य असेल असं बोललंय. आणि ज्या बाईने एवढंसं सुद्धा पाप केलेलं नाही तरी न मरणाचा विचार करता किंवा मरणाचा विचार करूनही जगाकडे बघून जी स्त्री जगली, त्यांचा एक किस्सा आठवतो मला की मी खूप भाकरी मागायची, खूप भीक मागायचे आणि भिकाऱ्यांना द्यायचे. मी का द्यायचे तर ते माझं रक्षण करायचे, कारण मग मला रेल्वेवर झोपताना टेन्शन नाही यायचं, कारण ते माझे बॉडीगार्ड बनून राहायचे. किती सुंदर संकल्पना त्याही काळात. आता मार्ग कसा काढावा हे माईंना कळत होतं. आणि माई तर काय यार, माई तर देवी आहे. नंतर याला सावित्रीबाई फुले, ज्यांनी शिक्षणाचा वारसा आमच्यासारखे जर व्हिडिओ बनवून जर ज्ञान पाजळत असेल तर ही सावित्रीबाईंचे आमच्यावर उपकार आहे. त्याच्यामुळं माझ्यासाठी ह्या नऊ दिवसात बसणाऱ्या देव्याची आहे. मी ह्या देव्यांवर व्हिडिओ बनवणारच आहे आणि नवरात्रात तो व्हायरल पण करूया आपण. तर ही सगळी गोष्ट, त्याच्यामुळं रडू नका. हा जन्म आहे, ह्या जन्मामध्ये आपण भिकारी पण होऊ शकतो आणि अंबानी पण होऊ शकतो. भिकारी होण्यापेक्षा मी अंबानीच्या रेसमध्ये चालायला जास्त आवडेल. आता थोडं हास्यास्पद होईल, पण अंबानीचा बाप पण एक दिवस पेट्रोल पंपावरच काम करत होता. मी तर म्हणते जर चांगल्या लेवलनी चाललो ना तर आपली तिसरी चौथी पिढी नक्कीच अंबानी राहील. आणि मी तर म्हणते माझी तिसरी चौथी पिढी जर अंबानी होणार असेल तर मी चौथी पिढी बनून येईल, कारण मला बिझनेसचं टेक्निक खूप आहे आणि मी आयुष्यावर फार खुश आहे. कारण आता लोकं म्हणतील तुम्हाला दुःख नाही का? अरे दुःख खूप बघितले. आणि दुःख कोणाला येतात माहिती आहे का? देवाला खूप चांगला स्पिनर, खूप चांगला गेंदबाज, खूप चांगला खेळाडू, खूप चांगला पट्टीचा पोहणारा आणि खूप चांगला फायटर जर घडवायचा असेल ना तर त्याला सगळ्या संकटातून काढून आणि मग त्याला ज्याला म्हणतो ना की विनर बनवतो. थोडक्यात काय, एक नुसता दगड दिलेला आहे आणि त्याला देवाची मूर्ती बनवायची, तर तो आकार देताना खूप ठोकावं लागतं, लक्षात ठेवताना, मग आकार येतो, मग तो देव बनतो, लक्षात घ्या. आणि प्रत्येकजण पाया पडतो. तसं आमचं जीवन आहे. देवाने ठोकून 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 आम्हाला ह्या लेवलला आणून सोडलेले हे मला माहिती आहे. त्याच्यामुळे दुःखाला दुःख आम्ही मानलंच नाही, परमेश्वराची कसोटी मानली. तर ह्या कसोटीमध्ये खरे उतरा. रोज रडू नका बायांनो, तुम्ही शक्तीचं स्वरूप आहे. नवरात्र जवळ येत आहे, त्यांच्याकडे बघा, निंदा करू नका, व्याभिचार करू नका, चुगली चहाटळी करू नका, सगळ्यांचा सन्मान करा. सगळ्यात पहिले आपला संसार सांभाळा, रिकाम्या मोर्चांमध्ये उतरू नका, रिकामे राजकारण करू नका. कोणाची मुलगी पळून जात असेल तर उगीचच सगळीकडे बोंबा मारत फिरू नका. तिला शोधायला मदत करा, तिला घरी आणायला मदत करा, तिच्या आईवडिलांना समजवायला मदत करा. पण कृपया असं काही करू नका की ज्याने त्यांना त्रास होईल. हल्ली अशा गोष्टी खूप होत आहेत. आम्ही पुरेपूर मुली परत आणण्याचाच प्रयत्न करतो, कारण मी तर ठेकाच घेतलेला आहे समाजसेवेचा. कारण माझ्या आईने, वडील तर माझे वारले, माझ्या आईवडिलांनी माझ्या नवऱ्याने मला समाजसेवेला सोडलेले, काही विषयच नाही. तुझे घरातले कामावर, तुझं ऑफिस सांभाळ आणि नंतर काय समाजसेवा करायची ती कर. रक्तातच येतं ते माझ्या लेकीने ठरवलेलं आहे. हां, आवरलं वाटतं सगळं, चालली वाटतं आता समाजसेवेला. तर हे सगळं असं आहे माझं. तर रामकृष्ण हरी महाराष्ट्र. वारकरी संप्रदायाचे लोक आहे आपण. सगळ्यांनी प्रभू पांडुरंगाचं आठवण करून सत्कर्म करा. रामकृष्ण हरी. पितृपक्षातील सगळ्या आत्म्यांना शांती मिळो. आपण सगळ्यांनी त्यांच्याबरोबर जेवावं, त्यांना खूप चांगला नैवेद्य द्यायचा आहे. रामकृष्ण हरी महाराष्ट्र. सबस्क्राईब करा, लाईक करा, करा रे करा, सबस्क्राईब करा. मला भरपूर सबस्क्राईब वाढवू द्या, व्ह्यूज वाढवा, व्हिडिओ पूर्ण बघा. खूप जण सांगतात की तुम्ही व्हिडिओ छोटे बनवतात आणि खूप जण सांगतात की शॉर्ट व्हिडिओ बनवा. अरे किती रे अक्कल शिकवाल मला, मी बोलते तेवढं ॲप्रिशिएट करा रे, सबस्क्राईब करा रे, लाईक करा रे, व्ह्यूज द्या रे, लोकांना लिंक पाठवा रे. नुसतं रोज बोलायचं, ताई तू खूप छान बोलते ग, तू फार छान समजवते व. अरे अख्खा महाराष्ट्र माझा भाऊ आहे, कुठं गेले रे तुम्ही भाऊ? अख्खा महाराष्ट्र माझ्या बहिणी आहे, माझ्या आई आहे, बाप आहे, कुठं गेले रे आता मला वाळवंटात सोडून? करा रे सबस्क्राईब करा.